हा लाकडी नवीन स्टॉक त्यांनी आणलेला आहे गाडा बैलची. हे बघा काय सुंदर आहे बघा तुम्ही, पूर्ण नवीन स्टॉक आलेला आहे. पाहिली नाही ही छोटी ती.
हा, ही जी बैलगाडी ना आता आपण कारसाठी बनवलेली, म्हणजे कारच्या डॅशबोर्डला लावू शकतो तुम्ही ही गाडी आता.
हां, अच्छा, तर हे कारचं डॅशबोर्ड, पुढचा जो डॅशबोर्ड तिथं आपण लावू शकतो.
हे बघा. हा, डॅशबोर्डला. हा, लोकांची मागणी होती ना का आम्हाला कारमध्ये बसवता येईल अशी गाडी काहीतरी बनवा, तर ही आपण आता कारमध्ये बनवण्यासाठी पण बनवली.
हां, अच्छा,
ही अगदी 6 इंचाची गाडी आहे, म्हणजे तुम्ही व्यवस्थित बसू शकता कारमध्ये, जास्त गर्दी पण होणार नाही आणि कम्फर्टेबल जागा पण राहणार आहे.
हां, अच्छा. तर मित्रांनो हे कारला बनवण्यासाठी त्यांनी नवीन अजून काही नवीन काय बनवलेलं आहे का?
हा, नवीन आता काय येणार, आपला तेलाचा घाणा येणार आहे नवीन आता.
अच्छा
लाकडी तेलाचा घाणा खूप लोकांची मागणी होती का काहीतरी नवीन काहीतरी बनवा, तर लाकडी तेलाचा घाणा आपण लॉन्च करणार आहे आता लवकरच, म्हणजे पुढच्या 10 तारखेला तो तुम्हाला पाहायला मिळेल.
अच्छा. मंडळी, मी तुमचा मित्र Gatish patil. तर मित्रांनो तुम्हाला माहिती असेल की समोर जे दादा दिसत आहेत यांची बैलगाडी एवढी फेमस झालेली आहे की सध्या त्यांना वेळ मिळत नाही आहे की म्हणजे त्यांच्याकडे स्टॉकच नसतो डायरेक्ट. कारण त्यांची जी बैलगाडी आहे लाकडाची ती बनवलेली, त्यांची जी कारागिरी एवढी सुंदर आहे ना की त्यांच्याकडे ते मटेरियल नसतं, म्हणजे शॉर्ट पडतंय. तर यांचे आपण 2 व्हिडिओ ऑलरेडी यूट्यूबला बनवलेले आहेत आणि त्यांना रिस्पॉन्स पण एवढा खतरनाक मिळालेला आहे की मगाशी मी तुम्हाला बोललो की त्यांच्याकडं बैलगाडीसुद्धा शॉर्ट असते कायमस्वरूपी, म्हणजे मटेरियल शॉर्ट म्हणजे आपण मिळत नाही त्यांच्याकडं. तर दादा आज मला भेटलेले आहेत, तर त्यांच्याकडं नवीन स्टॉक काय आलेला आहे किंवा आता श्रावण महिना चालू झालेला आहे, पुणेकरांची म्हणजे अर्ध्या महाराष्ट्राची पसंत ही बैलगाडी शर्यत असते. तर त्यांचं ते लाकडापासून बनवलेल्या बैलगाडी घरात ठेवतात, म्हणजे पुणेकर असो किंवा अर्धा महाराष्ट्र आपण म्हणू शकतो की त्यांना या आवड आहे. तर असंच त्या दादांचा ॲड्रेस थोडासा चेंज झालेला आहे. राजगुरुनगरला त्यांचा घाटाजवळ ते नेहमी असतात. तर आपण बघणार आहोत की त्यांचा ॲड्रेस कुठे आहे, नवीन ॲड्रेस कुठे आहे. तर चला तर मित्रांनो माझ्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि सर्वात प्रथम म्हणजे कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर दादांची आज अजून एकदा ओळख करून घेऊ आपण. हा जो घाट आहे हा तुम्हाला दिसतोय का, हा खेडपासून तर आपण इकडे जातो मंचरकडं. जेव्हा खेडपासून म्हणजे राजगुरुनगर खेडच्या पुढं जे जुना घाट आहे, जुना घाटपासून थोडं पुढं आलो तर आपण थोडं पुढं म्हणजे घाट जिथं स्टार्ट होतो तिथं दादांचा एक गाडी वगैरे लावलेली असते. तर हे तुम्हाला स्टॉक आलेला नवीन, तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, हा लाकडी नवीन स्टॉक त्यांनी आणलेला आहे गाडा बैलची. हे बघा काय सुंदर आहे बघा तुम्ही, पूर्ण नवीन स्टॉक आलेला आहे.
दुसरं लावा, हे करा, ते करा.
दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
पहिल्या दोन व्हिडिओंना जबरदस्त तुम्हाला प्रतिसाद मिळालेला आहे आणि तुम्ही बरेच दिवसापासून नव्हते.
हो हो हो.
आपले जे एक पुणेकर होते त्यांना अशी त्यांची कंप्लेंट होती की तुम्ही नाही, म्हणजे त्यांना मिळालेच नाही या ॲड्रेसला ते आले तर नवीन कुठं काही शिफ्ट झालेले तर तुम्ही?
अच्छा. हा, आपण आता काय केलेलं आहे, 10 तारीख ते 15 तारीख इथं स्टॉल आहे या जागेवर, आणि थोडासा पुढं म्हणजे मोक्ष हॉटेलच्या शेजारी आपण आता स्टॉल चालू केलाय नवीन, कारण की तिथं पार्किंगची सुविधा व्यवस्थित आहे.
हां हां
त्याच्यामुळं इथे कसं पार्किंगला वगैरे जागा नव्हती, खूप लोकांची कंप्लेंट होती की आम्हाला स्पीडमध्ये असल्यामुळं थांबता येत नाही.
हां.
मग आपण काय केलं, मोक्ष घाट वर चढल्यानंतर मोक्ष हॉटेलला आपण तिथं एक स्टॉप केलेला आहे.
अच्छा, आता नवीन काय आलेलं आहे गाडबैलमध्ये?
हा
कारण ही गाडबैल मागच्या मी पाहिली नाही, ही छोटी ती.
हा, ही जी बैलगाडी ना आता आपण कारसाठी बनवलेली, म्हणजे कारच्या डॅशबोर्डला लावू शकतो तुम्ही ही गाडी आता.
हां. अच्छा, तर हे कारचं डॅशबोर्ड, पुढचा जो डॅशबोर्ड तिथं आपण लावू शकतो.
हे बघा. हा, डॅशबोर्डला. हा, लोकांची मागणी होती ना का आम्हाला कारमध्ये बसवता येईल अशी गाडी काहीतरी बनवा, तर ही आपण आता कारमध्ये बनवण्यासाठी पण बनवली.
हां. अच्छा.
ही अगदी 6 इंचाची गाडी आहे, म्हणजे तुम्ही व्यवस्थित बसू शकता कारमध्ये, जास्त गर्दी पण होणार नाही आणि कम्फर्टेबल जागा पण राहणार आहे.
हां. अच्छा, तर मित्रांनो हे कारला बनवण्यासाठी त्यांनी नवीन अजून काही नवीन काय बनवलेलं आहे का?
हा, नवीन आता काय येणार, आपला तेलाचा घाणा येणार आहे नवीन आता.
अच्छा
लाकडी तेलाचा घाणा, खूप लोकांची मागणी होती का काहीतरी नवीन काहीतरी बनवा, तर लाकडी तेलाचा घाणा आपण लॉन्च करणार आहे आता लवकरच, म्हणजे पुढच्या 10 तारखेला तो तुम्हाला पाहायला मिळेल.
अच्छा. तर बघा मित्रांनो, नवीन स्टॉक पूर्ण आलेला आहे दादाकडे. मिळत नाही कारण दादा पूर्ण महाराष्ट्रभर व्हायरल झालेले आहेत. आणि तुमची जी कंप्लेंट होती मागच्या वेळी की दादांचा फोन वगैरे ते उचलत नाही, काय रिझन काय असेल दादा?
हा हा, नाही रिझन नाही, खूप ऑर्डर वाढलेले आहेत आता, त्याच्यामुळे ना वेळच भेटत नाही कॉल उचलायला वगैरे. आम्ही रिप्लाय करतो, तुम्ही काय करा व्हॉट्सअपला वगैरे मेसेज टाकून ठेवा की व्हॉट्सअपला आम्हाला ह्या ह्या साईजच्या गाड्या पाठवायच्या, मग व्हॉट्सअपवरून डायरेक्ट तुम्हाला रिप्लाय संध्याकाळी 9 वाजेपर्यंत रिप्लाय येऊन जाईल आणि सगळ्या गाड्यांचे फोटो येतील.
अच्छा, आता मला ठीक आहे, हा पुण्यातला ॲड्रेस झाला.
हो,
संगमनेरवाल्यांचा ॲड्रेस काय असेल?
संगमनेरला आहे ना आपला बायपास रोडला आहे, म्हणजे पुणे नाशिक हायवे जो आहे त्याच्या कॉर्नरला कृष्णा लॉन्स म्हणून आहे, लॉन्सच्या बॅक साईडलाच आपला कारखाना आहे.
लॉन्चच्या बॅक साईडला.
हो
त्यांना कुरिअर वगैरे पूर्ण महाराष्ट्रभर?
हो, पूर्ण इंडियामध्ये आता कुरिअर केले आपल्या केरळा कर्नाटकापर्यंत माल गेला, दिल्लीला पण माल गेला आता आपला. म्हणजे कुरिअरनी पण तुम्ही मागू शकता, म्हणजे तुम्हाला यायचीच गरज नाही, तुम्ही फक्त मी तुम्हाला फोटो पाठवणार, गाडी चॉईस करा, त्याच्यानुसार आपण ते पाठवतो.
बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा मला.
हा, 8975728734, 840 896 3032.
अजून एक नंबर. व्हॉट्सअपला दोघं व्हॉट्सअप नंबर आहेत.
हा, दोन्ही पण व्हॉट्सअप आहे, पण 8975चा जो आहे तो माझ्याकडे कंटिन्यू राहतो, म्हणजे तुमचा मेसेज आल्यानंतर तुम्हाला लगेच रिप्लाय मिळणार त्याला.
आता बघा, बाहेरून त्यांनी तुम्हाला म्हणजे ऑर्डर केली कुरिअर मार्फत, किती दिवसात साधारण डिलिव्हरी होऊ शकते?
हो, साधारण 7 दिवसाच्या आत, आणि जर महाराष्ट्रात जर असेल तर साधारण तिसऱ्या दिवशी पोहोचून जाते कुरिअर.
अच्छा, तर मित्रांनो हे होते बेलेकर दादा, यांची जी कारागिरी आहे ती पूर्ण महाराष्ट्रात म्हणजे लोकांना ती आवडलेली आहे, कारण जी क्वालिटी आहे ती जबरदस्त आहे दादांची.
हा
आता यांनी जे स्वतः या सर्व तुम्ही हाताने बनवून घेतात दादा, घरगुती बनवतात.
हो, सगळं घरगुती आहे, हँडमेड आहेत सगळ्या गाड्या, आणि ती 6 इंचापासून तर 4 फुटापर्यंत गाड्या बनवतो आपण टोटली. म्हणजे
आता जे तुम्ही नवीन म्हणताय ते घाणा वगैरे ते कधीपर्यंत येणार साधारण?
तेलाचा गाणं आता पुढच्या 10 तारखेपर्यंत लॉन्च होणार आहे. पूर्ण श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला कंटिन्यू कधी मिळणार आहे. 3 प्रकार राहणार आहे त्याच्यामध्ये. एकदम छोटी साईज 1 फुटाची राहणार आहे, त्याच्यानंतर 2-2.5 फुटापर्यंत आणि एक डायरेक्ट मोठा सेटअप असणार आहे 4 फुटाचा, ज्याच्या बैल वगैरे पूर्ण सेटअप फिरता गाणं असणार आहे तो.
आता नवीन काय ऑफर टाकणार का तुम्ही? आता श्रावण महिना लागलेला आहे, काही नवीन ऑफर वगैरे काय येणार आहे का?
हा, गणपतीचे जे आहे आपण मागच्यापेक्षाही ह्यावेळेस आहे ना चांगली ऑफर देणार आहे. आणि सेटअप आपण आता PUP मध्ये पण लॉन्च करतोय. म्हणजे पहिले बैल फक्त फायबरचे असायचे, आता आपण PUPच्या बैलांचे पण सेट लॉन्च करतोय, जेणेकरून 1200-1100 रुपयापासून तुम्हाला सेटअप मिळणार आहे आता. म्हणजे कमीत कमी रेटमध्ये आणि चांगला चांगला पूर्ण सजवलेला सेटअप कमी रेटमध्ये मिळणार आहे तुम्हाला आता.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद दादा. तर दादांनी पूर्ण माहिती दिली आपल्याला. तर इथं काही जे मावशी पण आले आहेत, काका पण. काका, कसं वाटलं तुम्हाला ही जी बैलगाडी कारागिरी कशी वाटली?
चांगलं आहे ना एकदम. नाही नाही, एकदम चांगली वाटली ना का,
यासोबत या मावशी या. कसं तुम्ही मगाशी थांबले, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये घेणार होतो, कसं वाटतं तुम्हाला?
एकदम चांगलं वाटलं ना. आमचा व्यवसाय आहे बैलांचा, आम्ही त्या गाड्या पाहिल्यामुळं आम्ही बी इथं आम्हाला बरं वाटलं ना.
असं आहे का?
आमचा व्यवसाय बैल तयार करण्याचा व्यवसाय आहे आमचा बी.
मावशी, चांगली आहे ना गाडी?
हा, चांगली.
चालेल. पण मित्रांनो, बघू शकता, तुम्हाला मगाशी मी दाखवलं की काका आणि मावशीचा मी रिव्ह्यू पण घेतला, त्यांना पण ते आवडलेलं आहे. तर मित्रांनो, गरीब कोणी असेल तर त्या लोकांना सपोर्ट करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त म्हणजे महाराष्ट्रात हा शेअर करा. नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. जय शिवराज, जय शंभूराजे.